तरुण भारतच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत मांढरगडावर. नुकतंच यात्रा संपन्न झालेली, तरीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहेत. आपल्यासोबत आत्ता पुण्याहून आलेले गुरु आहेत. आपण त्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेऊया की नेमकं ह्या यात्रेनिमित्त त्यांचं एकंदरीत जे धार्मिक विधी असतो तो कशा प्रकारे केला जातो, थोडीशी आपण. तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, कुठून आलात आपण?
ओम. आम्ही पुणे वारजेमधनं निलेश गुरु, वारजे मावडी. तर आम्ही आज इथले मांढरदेवी गडावरती छबिना आहेच काळूबाईचा. तर छबिना हा आज वर्षातनं एकदा निघत असतो. श पुशी पौर्णिमा, शाकंभरी पौर्णिमा म्हणतात. पौर्णिमेपासून ते या आमुष्यापर्यंत हा छबिना चालत असतो. त्यामुळे सर्व भाविक भक्ती अख्ख्या ऑल महाराष्ट्रातनं इथं देवीच्या गडावरती धार्मिक विधी कार्यक्रमासाठी देवीचा छबिना असतो. आईची भव्य दिव्य पालखीत मिरवणूक असती, ह्यासाठी सज्ज असतात.
एकंदरीत या ठिकाणी आपण पाहिलं की बर बऱ्याचशा महिला या उपस्थित आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक विधी या ठिकाणी चाललेले आहेत. नेमक्या कुठल्या विधी चाललेल्या आहेत आणि आत्ता जो काही चाललेला इथं विधी आहे तो हा कुठला आहे?
आत्ता सध्या आईचा गायनाचा कार्यक्रम चालू आहे. ज्यांच्या अंगात हा आई साहेबांचा संचार असतो, म्हणजे लेडीज असू जेंट्स असू, हे देवीचा संचार असतो आई काळूबाईचा, इतर देवीचा, द भवानी मातेचा, तर हा संचाराचा कार्यक्रम आत्ता चालू आहे. ह्यानंतरून आम्ही आईचा भव्य दिव्य छबिना गडावरती काढणार आहोत.
एकंदरीत सं संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी आईच्या दारात आपल्या काहीतरी गाऱ्हाणे घेऊन येतात किंवा आपल्या काहीतरी अडचणी घेऊन येतात. नेमकं त्या अडचणीचं निवारण आपल्या माध्यमातून किंवा कशा प्रकारे अडचणी निवारण केलं जातं किंवा त्यांना त्यांच्या अडचणीतनं मुक्त केलं जातं, काय नेमकी पद्धत असते?
त्यासाठी आईला, आई ह्या काळूबाईचा महिमा असा आहे की ती बावन्न चेड्याची मालकीण आहे. तिच्या महिमामध्ये असं आहे की तिला जे लागतं त्या आनंदाचा पुरणपोळीचा नैवेद्य, तिला नारळ लिंबू ह्या आनंदाने तिला देऊन जो भावी भक्त आपला नवस त्या देवीला बोलून जातो, तो नवस फेड नवसांनी जे काय बोलले असन तो नवस साडेचोळीचा असू किंवा इतर कुठल्या त्यांच्या मार्गातनं पायीवारीचा असू किंवा आईच्या जग काळूबाईच्या पायऱ्या, ह्या पायी म्हणजे रांग एक रांगत पायऱ्या चढायच्या असतात, हा तिचा नवस असतो. हा नवस त्यांनी बोललेला हा तो पूर्ण झाला की आई त्यांना प्रसन्न झाली पावली. हा असा आई काळूबाईचा महिमा आहे.
एकंदरीत तुम्ही जे आत्ता काही विधी सांगितले ह्या सगळ्या धार धार्मिक विधी आहेत की जेणेकरून नवस बोलणे, नवस फेडणे हा सगळा एक धार्मिक विधी आहे. हे सोडून काही वेगळे सुद्धा प्रकार ह्या ठिकाणी होतात असं निदर्शनास आलं, ह्याबद्दल आपण काय सांगाल?
ते आता सध्या तरी बंद झाले आहे, पण तरी पण आत्ता ह्या मांढरगडावरती ह्या जत्रेमुळं जे काय कोंबडा आणि बकरे येतात ती प्रथा जवळजवळ बंद झाली आहे. ज्यांना कोणाला द्यायचं असेल तर ती गडाच्या खाली देतात. आत्ता वरती पूर्ण ह्या पशु हत्येला बळी देत नाही आहेत. त्याच्या दावी त्याच्या जागी आईच्या नावाने तो दैत्य म्हणून कोळा कापला जातो. असा हा धार्मिक विधी केला जातो.
एकंदरीत यात्रा काळामध्ये सर्व धार्मिक विधीत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पार पडत असताना सुद्धा काही अधार्मिक म्हणता येईल किंवा अंधश्रद्धेपोटी म्हणता येईल, ज्यांची थोडंसं ही कमी आहे अशा लोकांकडून काही वेगळ्या प्रकारचे सुद्धा या ठिकाणी विधी घडतात किंवा केल्या जातात, त्याबद्दल काय सांगाल? कारण की उदाहरणार्थ असं आहे की बऱ्याचशा मागच्या काही कालखंडामध्ये पाहिलं तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या काही झाडांवर खिळे ठोकणे, लिंबू लावणे असे प्रकार जे घडत होते काही वर्षापासून बंद आहे, पण पुन्हा चालू झालेले दिसतात. तर ह्याबद्दल तुमची नेमकी तुम्ही कशा पद्धतीने या गोष्टीकडे बघता? एखाद्या झाडावर लिंबू ठोकणे, काहीतरी करणे, ह्या गोष्टीला तुम्ही धर्मामध्ये या गोष्टीला स्थान आहे का, किंवा तुम्ही जे करता त्याच्यामध्ये या गोष्टीला स्थान आहे का?
नाही नाही, ह्या गोष्टीला तर स्थान नाही आहे, स्थान तर नाही आहे, पण माणसाची काही नीतिमत्ता बदलती की हे बाहुला बाहुलीचा खेळ, लिंबा नारळाचा खेळ हे माणसाच्या मनाप्रमाणे ते चालत आले.
नक्कीच.
पण आई काळूबाई ही न्यायाची गादी आहे, त्यामुळे तिच्या इथं सर्व भाविक भक्तांना हा आनंदानेच ती घेत असती की चुकीचं करू किंवा चांगलं करू, पण ती चांगल्याची न्यायदान गादी आहे. तर माझं म्हणणं हेच आहे की आलेल्या भक्तांनी सर्वांनी आनंदाने आईची साडी चोळी वटीवरच हे करावं, पशुहत्या आणि इतर भावला बाहुलीचा खेळ करू नये. आणि मला त्यासुद्धा अंधश्रद्धेला माझा विरोध आहे.
एकंदरीतच आपण पाहिलं की या ठिकाणी जे गुरु आलेले, गुरूंनी सुद्धा सांगितलेले की सगळा हा मानसिक खेळ आहे, अंधश्रद्धेचा खेळ आहे. जे काय धार्मिक विधी आहे, जे धर्माने सांगितलेले विधी आहेत त्या विधी कराव्यात, नवस बोलावं, नवस फेडावं, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी आहे जे धर्माने सांगितलेल्या अशा गोष्टी व्हाव्यात. पण इतर ज्या काही गोष्टी केल्या जातात, भावला भावलीचा खेळ, या ह्याला कुठेही धर्माचं स्थान नाही किंवा अशा गोष्टीकडे लोकांनी जाऊ नये असं सुद्धा गुरूंनी या ठिकाणी आवर्जून सांगितलेलं आहे. तर नागरिकांना सुद्धा विनंती आहे की धर्म आहे, धर्माच्या पद्धतीनं ते चालावं, धर्माच्या विधी केल्या जाव्यात, पण अशा गोष्टीकडे हे करणं. आता यांनी सुद्धा या ठिकाणी छबिना मांडलेला आहे, आईचं गाणं गाज, आता इथून पुढं ते वाजत गाजत आईच्या दरबार दरबारात जाणार आहे. अशा सगळ्या गोष्टी होत असतात. कुठेतरी थोडंसं काही लोकांकडनं हे होतं आहे आणि इतकी चांगल्या प्रकारे या यात्रा भरती त्याला कुठेतरी थोडंसं गालबोट लागण्याची शक्यता अशा पद्धतीने. तर भाविकांना सुद्धा विनंती आहे की अशा प्रकारच्या काही घटना की ज्या असतात ते कोणी करू नये, करू नये, जेणेकरून आपल्या दा अंधश्रद्धेला बळी पडू.
करू करू नये, अंधश्रद्धेला बळी पडू नये. ज्या आपण आईला नवस बोलावा साडीचोळीचा वटीचा की आमच्या इच्छा पूर्ण कराव्यात, हे असेच आपण मनोभावे या देवीला अशा गोष्टी बोलाव्या. आपण दुसरा कुठलाही चुकीचा प्रकार करू नये आणि अंधश्रद्धा कायदा बाळगू नये.
Tarun Bharatसाठी मी तब्रेज बागवान, मांढरगड, सातारा.